नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ऑनलाईन अभ्यास पॉईंटमध्ये. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे सरळ सेवा भरती सामान्य ज्ञान. सरळ सेवा भरतीसाठी जे सामान्य ज्ञान येतं 25 प्रश्नासाठी, त्यासाठीचे सराव पेपर आपण चालू केले आहे. मागील सर्व प्रश्नपत्रिकांनुसार हे प्रश्न असणार आहेत. येणारी नवी मुंबई महानगरपालिका नोंदणी व मुद्रांक विभाग, तलाठी भरती, जिल्हा परिषद भरती आणि इतर ज्याही सरळ सेवा भरती येणार आहेत त्यासाठी हा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा आहे. TCS आणि IBPSच्या लेटेस्ट पॅटर्नवर आधारित हे प्रश्न आपले असणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिला प्रश्न आहे, फळांची गोड चव ही खालीलपैकी कशाच्या अस्तित्वामुळे असते? लॅक्टोजमुळे, फ्रक्टोजमुळे, गॅलेक्टोज का ग्लुकोज? तर योग्य उत्तर असणार आहे या प्रश्नाचं पर्याय क्रमांक 2, फ्रक्टोज. पुढचा प्रश्न आहे, 27व्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचं 2024मध्ये उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी कोठे केलं? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, नाशिक. नाशिक येथे 27व्या राष्ट्रीय युवा महोत्सव 2024चं उद्घाटन केलं आहे. पुढचा प्रश्न आहे, भूस्खलनाच्या घटनांमुळे कधीकधी बातम्यांमध्ये दिसून येणारे जोशीमठ हे भारतातील कोणत्या राज्यात आहे? हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, उत्तराखंड का सिक्कीम? तर योग्य उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 3, उत्तराखंड. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते चांगले कोलेस्ट्रॉल म्हणून ओळखले जाते? अत्यल्प घनता असलेले लिपोप्रोटीन, उच्च घनता असलेले लिपोप्रोटीन, ट्रायग्लिसराईड का अल्प घनता असलेले लिपोप्रोटीन? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, अल्प घनता असलेले लिपोप्रोटीन. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुसूचीमध्ये भारतातील 22 भाषांचा समावेश आहे? अनुसूची पहिली, चौथी, सातवी का आठवी? तर योग्य उत्तर असणार आहे याचं पर्याय क्रमांक 4, अनुसूची आठवी.
पुढचा प्रश्न आहे, भारतातील 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात लोकसंख्येची घनता 1000पेक्षा जास्त आहे? तर 1000पेक्षा जास्त घनता असलेला जिल्हा आहे ठाणे जिल्हा, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न आहे, राज्य सरकारच्या विविध विभागांमध्ये संघर्ष उद्भवल्यास तो कोणाद्वारे सोडविला जातो? राज्याचे मुख्यमंत्री, विधानसभेचे अध्यक्ष, राज्याच्या राज्यपाल, विधान परिषदेच्या सभापती. तर योग्य उत्तर असणार आहे या प्रश्नाचं पर्याय क्रमांक 1, राज्याचे मुख्यमंत्री. पुढचा प्रश्न, CRPF केंद्रीय रिझर्व्ह पोलीस दलचे महानिदेशक कोण बनले आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, ज्ञानेंद्र प्रताप सिंग. पुढचा प्रश्न आहे, सत्रिया हे लोकनृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? आसाम, पश्चिम बंगाल, आंध्र प्रदेश का तेलंगणा? तर योग्य उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 1, आसाम. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाच्या जयंतीचा दिवस हा पराक्रम दिवस म्हणून साजरा केला जातो? भगतसिंग, सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी का लोकमान्य टिळक? तर पराक्रम दिवस साजरा केला जातो सुभाषचंद्र बोस यांच्या जयंती दिवशी, म्हणून योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, सुभाषचंद्र बोस. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोण भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या 1905 अधिवेशनाचे अध्यक्ष होते? आनंदमोहन बोस, दादाभाई नौरोजी, गोपाळ कृष्ण गोखले का व्योमेशचंद्र बॅनर्जी? तर योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं गोपाळ कृष्ण गोखले, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न आहे, कुनो राष्ट्रीय उद्यान भारतातील कोणत्या राज्यात आहे? तर कुनो राष्ट्रीय उद्यान आहे मध्य प्रदेशमध्ये, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोण सत्यशोधक समाजाच्या स्थापनेशी संबंधित आहेत? तर सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केलेली आहे हे बघायचं आहे. स्वामी विवेकानंद, दयानंद सरस्वती, राजा राममोहन रॉय का महात्मा ज्योतिबा फुले? तर सत्यशोधक समाजाचे संस्थापक आहेत महात्मा ज्योतिबा फुले, म्हणून उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न आहे, रुक्मिणी देवी अरुंडेल खालीलपैकी कोणत्या नृत्यासाठी ओळखल्या जातात? कथकली, भरतनाट्यम, ओडिसी का कथक? तर योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं पर्याय क्रमांक 2, भरतनाट्यम. पुढचा प्रश्न आहे, फेब्रुवारी 2025मध्ये एकुवेरिन हा संयुक्त युद्ध अभ्यास भारताचा कोणत्या देशासोबत करण्यात आला? तर एकुवेरिन हा युद्धाभ्यास आहे भारत आणि मालदीवमधील, म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. बघा मित्रांनो, TCSच्या लेटेस्ट पॅटर्नवर आधारित आपले हे प्रश्न आहेत. इतिहासावर असतील, भूगोलावर असतील, तसेच नृत्य प्रकार, नॅशनल पार्क वगैरे हे सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे आणि यापुढे पण असे व्हिडिओ आपले येत राहतील, त्यामुळे चॅनलला तुम्ही आजच सबस्क्राईब करून ठेवा. बघूया पुढचा प्रश्न. मराठीतील पहिले वृत्तपत्र दर्पण हे कोणी सुरू केले होते? तर मराठीतील पहिले वृत्तपत्र सुरू केले होते बाळशास्त्री जांभेकर यांनी, म्हणून योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, बाळशास्त्री जांभेकर. पुढचा प्रश्न आहे, बंगाल प्रांतात कायमधारा पद्धतीची सुरुवात कोणी केली होती? Lord Hastings, Lord Chelmsford, Lord Minto, Lord Cornwallis. तर कायमधारा पद्धतीची सुरुवात केली आहे लॉर्ड कॉर्नवॉलिस, म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न आहे, इंडिया डिवायडेडचे लेखक खालीलपैकी कोण आहे? तर इंडिया डिवायडेडचे लेखक आहेत राजेंद्र प्रसाद, पर्याय क्रमांक 2.
पुढचा प्रश्न आहे, मलाप्पा धनशेट्टी ज्यांना ब्रिटिश सरकारने फाशीची शिक्षा दिली होती, त्यांनी कोणत्या सत्याग्रहाचे नेतृत्व केले होते? चंपारण सत्याग्रह, खेडा सत्याग्रह, सोलापूर सत्याग्रह का अहमदाबाद सत्याग्रह? तर योग्य उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 3, सोलापूर सत्याग्रह. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? पहिलं विधान आहे, राज्यपाल, मुख्यमंत्री आणि मंत्री परिषद मिळून महाराष्ट्राची कार्यकारिणी तयार करतात. दुसरं विधान आहे, विधान परिषद कधीही पूर्णपणे विसर्जित होत नाही. तर यामध्ये पहिलं विधान बरोबर आहे आणि दुसरं विधान पण बरोबर आहे. विधान परिषद कधीही पूर्णपणे विसर्जित होत नाही, ते एक स्थायी सभागृह आहे. त्यामुळे आपलं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, 1 आणि 2 दोन्हीही योग्य. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती संस्था भारतातील संविधानिक संस्था नाही? पर्याय बघू, GST council, NITI Aayog, UPSC का NCSC? तर योग्य उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 2, नीती आयोग. नीती आयोग ही संस्था संविधानिक संस्था नाही. पुढचा प्रश्न आहे, ऑस्ट्रेलियन ओपन 2025चा विजेता कोण ठरला आहे? तर ऑस्ट्रेलियन ओपन 2025चा विजेता ठरला आहे जेनिक सिन्नर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाला राज्य विधिमंडळाचे अधिवेशन बोलावण्याचा अधिकार आहे? विधान परिषद सभापती, मुख्यमंत्री, राज्याचे राज्यपाल का विधानसभा अध्यक्ष? तर विधिमंडळाचे अधिवेशन बोलावण्याचा अधिकार आहे राज्यांच्या राज्यपालांना, म्हणून योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, राज्याचे राज्यपाल. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नदी आहे?
तर पश्चिम वाहिनी नदी आहे तापी नदी. योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, तापी नदी. पुढचा प्रश्न आहे, सह्याद्री पर्वताची एकूण लांबी किती किलोमीटर आहे? 1526 किलोमीटर, 1600 किलोमीटर, 1626 किलोमीटर का 1800 किलोमीटर? तर सह्याद्री पर्वताची ही एकूण लांबी आहे 1600 किलोमीटर. तर हा होता आजचा आपला 25 मार्क प्रश्नाचा प्रॅक्टिस सेट. एकदम कमीत कमी वेळेमध्ये आपण 25 प्रश्न बघितलेले आहेत आणि असेच व्हिडिओ हे आपल्या चॅनलवर येत राहणार आहेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.